नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी तुम्हाला आज मोफत अटल घरकुल योजनेबद्दल महत्त्वाची माहिती सांगणार आहे. ती पूर्ण माहिती तुम्ही ऐका मित्रांनो, ठीक आहे, खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला या ठिकाणी 1.5 लाख रुपये मिळणार आहे केंद्र सरकारकडून, ठीक आहे. एकदम सोपं काम आहे आणि सोपी योजना आहे, परंतु ज्यांनी कधी ऐकली नाही, ज्यांना पूर्ण नॉलेज नाही, अशा लोकांना कठीण वाटतं, ठीक आहे. एकदम सोप्या भाषेत तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून प्रत्येक व्यक्ती या योजनेचा लाभ घेऊ शकला पाहिजे, ठीक आहे. तर त्याकरता व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा. आणि आज दोन गोष्टी होतील, एक तर या योजनेबद्दल तुम्हाला पूर्ण माहिती होईल आणि दुसरं म्हणजे स्वतः तुम्हाला घर भेटणार आहे. मी सर्व रस्ते सांगणार आहे कशा कशा प्रकारे घेऊ शकता, ठीक आहे. तर व्हिडिओला लाईक करून टाका, ठीक आहे, कारण व्हिडिओ इंटरेस्टिंग होणार मित्रांनो. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक गव्हर्नमेंट स्कीमची आणि प्रत्येक सरकारी योजनाची माहिती ही भेटलीच पाहिजे, ठीक आहे. कारण सरकार एवढ्या योजना राबवते, कोणाला माहीत होतं? जे माझे सबस्क्रायबर फक्त त्यांना माहीत होतं. नवीन माणसाला या ठिकाणी सरकारी योजना माहिती होत नाही, त्याच्यामुळे हातानं ते पैसे हातानं आलेल्या लक्ष्मीला प्राप्त नाही करू शकत, ठीक आहे. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक गव्हर्नमेंट स्कीमचा लाभ या ठिकाणी तुम्हाला भेटेल आणि निश्चितच तुम्ही आता फायदा घेऊ शकता. हे बघा ना, सरकार मोफत तुम्हाला घर बनवून देत आहे, आणखी काय पाहिजे, ठीक आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून कुठली गव्हर्नमेंट स्कीम तुमच्यापासून वंचित राहणार नाही मित्रांनो, ठीक आहे. लगेच सबस्क्राईब करून टाका. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी भारत सरकारने महाराष्ट्र आपल्या भारत देशातील जे गरीब लोक आहेत, ज्यांना घर आवश्यकता आहे किंवा जे लोक ज्यांना कर्ज घ्यावं लागतं, ठीक आहे, घर बांधण्यासाठी, त्या लोकांना कर्ज घ्यायची गरज नाही. या ठिकाणी सरकारच त्यांना 1.5 लाख रुपये देणार आहे. परंतु त्या ठिकाणी स्टेप आहे, काही पायऱ्या आहेत, त्या फॉलो करावं लागतात मित्रांनो. तर मी तुम्हाला काही रस्ते सांगणार आहे ज्याच्या अंतर्गत तुम्ही हे घर मिळू शकता योजनेअंतर्गत, ठीक आहे. तर सर्वप्रथम याची अट अशी आहे की तुम्ही आपल्या महाराष्ट्राचे किंवा भारताचे नागरिक पाहिजे. दुसरी गोष्ट अशी आहे की तुमच्याजवळ या ठिकाणी आधार कार्ड पाहिजे, त्याचबरोबर एक हे पाहिजे, वोटिंग मतदान कार्ड, वोटिंग कार्ड पाहिजे, ठीक आहे. त्याचबरोबर मित्रांनो तुमचं उत्पन्न कमी असलं पाहिजे, ठीक आहे. ज्या गटाचं उत्पन्न कमी आहे अशा गटात तुम्ही मोडले पाहिजे. त्याच्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुमचे उत्पन्नाचा दाखला तुमच्याजवळ पाहिजे आणि उत्पन्नाचा दाखला या ठिकाणी तुम्हाला पाहिजे. त्याचबरोबर तुमच्या घरातल्या सर्व व्यक्तींचे डॉक्युमेंट, जसं की आधार कार्ड वगैरे महत्त्वाचे डॉक्युमेंट लागतात, त्यांचे पासपोर्ट फोटो लागतात, ठीक आहे. आणि तुम्ही ज्या ठिकाणी घर बांधणार आहे त्या जागेचे डॉक्युमेंट त्या ठिकाणी लागतात. ठीक आहे, जर जिथं घर बांधणार ते डॉक्युमेंट लागतात. ठीक आहे, उत्पन्न दाखला लागतो, त्यानंतर तुमचं रहिवासाचे पुरावे लागतात. ठीक आहे, आधार कार्ड, पॅन कार्ड. ठीक आहे, आणि महत्त्वाचं म्हणजे सर्वात महत्त्वाची अट अशी आहे, ज्या व्यक्तीला योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्याचं स्वतःचं घर नसावं. ठीक आहे ना, कारण मग मित्रांनो जर असं जर असतं तर या ठिकाणी प्रत्येक व्यक्तीनं घर बांधलं असतं सरकारकडून, परंतु याचं स्वतःचं घर नसावं. मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो, आता मला एक गोष्ट सांगा, तुम्ही तुमच्या वडिलांच्या घरात राहता तर झाले ना तुम्ही लागू याला, झाले ना लागू, काळजी कशाला करता? मी तुम्हाला रस्ते सांगतो ना. तुम्हाला असं वाटते का की बा तुमचं घर आहे तुम्ही या योजनेत बसत नाही? तसं नाही आहे. तुमचं घर आहे काय, तुमच्या वडिलांचं घर आहे, तुमच्या भावाचं घर आहे, तुमच्या बाबाचं घर आहे, तुमचं थोडी आहे ना, तुम्ही घेऊ शकता लाभ याचा. ठीक आहे, तर मित्रांनो अशा प्रकारची योजना आहे. आता मी तुम्हाला माझ्या पद्धतीनं हे सर्व सांगितलेलं आहे, कोणाला काय आहे. त्याचबरोबर ही योजना ग्रामीण भागातील लोकांसाठी आहे आणि शहरी भागातील लोकंसुद्धा त्याचा लाभ घेऊ शकतात. मोफत अटल घरकुल योजना. मित्रांनो, तुम्ही अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन ही माहिती वाचू शकता. ठीक आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन माहिती वाचून घ्या पूर्ण, कारण मी तुम्हाला जे डॉक्युमेंट सांगितले याच्यामध्ये काही डॉक्युमेंट सुटू पण शकतात मित्रांनो, म्हणून सुटू पण शकतात डॉक्युमेंट, म्हणून सर्व डॉक्युमेंट वाचून घ्या. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा आणि 100% जर तुम्हाला घर बांधायचं असेल आणि हा व्हिडिओ तुम्ही बघत असाल तर तुम्ही एक वही आणि पेन घ्या आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा आणि सगळी माहिती लिहून घ्या. आणि ती माहिती लिहिल्याच्या नंतर एका ग्राहक केंद्रावरती जा आणि ग्राहक सेवा केंद्रावरती गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी हा फॉर्म तुम्ही भरून टाका, जेणेकरून तुम्हाला निश्चितच ते घरकुल योजना बांधून भेटेल आणि तुम्हाला राहायला निवारा भेटेल. तर मित्रांनो, अशा प्रकारची अटल घरकुल योजना होती, मी तुम्हाला संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये क्लिअर केलेली आहे. तुमच्या डोक्यात काही प्रश्न असल्यास मला कमेंट करा किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व माहिती वाचून घ्या. जर तुम्ही माहिती वाचली तर तुम्हाला कुठलीच अडचण राहणार नाही, सर्व प्रश्नांची उत्तरं मिळतील. ठीक आहे, तर व्हिडिओला लाईक करून टाका जर महत्त्वाची माहिती मी दिली असेल तर, आणि चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून एकही सरकारी योजना तुमच्यापासून वंचित राहणार नाही. तर सर्व मित्रांना माझा जय हिंद, जय भारत. आपण भेटूया एका नवीन सरकारने आणलेल्या नियमांसंदर्भात आणि नवीन सरकारच्या योजनांसंदर्भात भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तरी सर्व बांधवांना माझा जय हिंद, जय महाराष्ट्र.